Ladki Bahin योजनेचे सर्वच हप्ते म्हणजेच मे महिन्यापर्यंतचे हप्ते जर तुम्हाला मिळालेले असतील तर तुम्ही आणखी एका गोष्टीसाठी आता पात्र होणार आहात. कारण हवे असल्यास लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना तब्बल 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज मिळणार आहे. काय आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्यभरातील महिलांना आर्थिक मदत देण्यात येते, महिन्याला 1500 रुपये. या योजनेमध्येच आता आणखी एक भर टाकण्यात आली आहे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजेच मुंबई बँक यांनी आता जाहीर केले की या योजनेच्या पात्र महिलांना 10,000 ते 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज 0% व्याजदराने दिलं जाणार आहे. या योजनेची अधिकृत घोषणा स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी केली आहे.
लाडक्या बहिणींना 1,500 रुपये मिळतात. ज्यांचं अकाउंट मुंबई बँकेमध्ये आहे त्यांच्याकरिता उद्योग व्यवसाय जर त्या करायला पुढे येत असतील तर 1 लाखापर्यंत त्या ठिकाणी त्यांना कुठलंही तारण न घेता तात्काळ कर्ज देण्याची योजना आहे.
कर्ज फक्त वैयक्तिक वापरासाठी नाही, तर महिला स्वतंत्र उद्योग, लघु व्यवसाय किंवा सामूहिक उपक्रम सुरू करण्यासाठी घेऊ शकतात. आता हे कर्ज मिळवण्यासाठी पात्रता काय असेल, अर्जाची प्रक्रिया कशी असेल? हे कर्ज मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पात्रता म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी असणे गरजेचे आहे. तुमचं वय 21 ते 65 वर्षादरम्यान असायला पाहिजे. उत्पन्नाची मर्यादा वार्षिक 2,50,000पर्यंत असली पाहिजे. थोडक्यात सगळे नियम हे लाडकी बहीण योजनेचेच आहेत. कर्ज काढण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, फोटो, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि तुमचा व्यवसाय कोणत्या प्रकारचा असणार आहे त्याची संकल्पना म्हणजे काय व्यवसाय याची माहिती त्यांना द्यायची. अर्जाची प्रक्रिया ही शक्यतो ऑफलाईनच असू शकते किंवा ती जर ऑनलाईन असेल तर त्याबद्दलची माहितीसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आता महिलांना याचा कसा फायदा होणार? आजही अनेक महिला लघु उद्योगासाठी कर्ज घेतात, पण त्यासाठी त्यांना कमीत कमी 9 ते 12% व्याज द्यावं लागतं. पण लाडकी बहीण योजनेत मुंबई बँक 0% व्याजदराने कर्ज देणार आहे, म्हणजेच व्याज शून्य कर्ज. हाच आहे आत्मनिर्भरतेचा खरा अर्थ. कर्जाची परतफेड ही अत्यंत सोप्या पद्धतीने केली जाईल. सरकारकडून जे लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये तुम्हाला मिळत आहेत त्या अनुदानातून थेट या कर्जाचा हप्ता वजा केला जाईल. म्हणजेच महिलेला स्वतंत्रपणे कुठेही पैसे भरावे लागणार नाहीत. कर्जाची मुदत साधारणतः 2 ते 3 वर्षांची असेल, त्यामुळे कर्ज घ्यायचं असेल तर काळजी करू नका. जो काही हप्ता असेल तो तुमच्या लाडकी बहीण योजनेचे जे काही 1500 रुपये येतात त्यातूनच वजा केला जाणार आहे. राज्य सरकारने योजनेतील चुका ओळखून पात्र महिलांची यादी पुन्हा एकदा पडताळली आहे.
अयोग्य असलेल्या लाभार्थ्यांची नावे हटवली जात आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत सांगितले की कोणाच्याही खात्यातले अनुदान परत घेतलं जाणार नाही. म्हणजेच एखादी महिला जर अपात्र ठरली तर आजपर्यंत जितके काही पैसे तिच्या अकाउंटला गेले असतील ते परत घेतले जाणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला काही व्यवसाय सुरू करायचा असेल, तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल आणि तुम्हाला कर्जाची गरज असेल तर मुंबई बँकेतून मिळणारं हे 0% व्याजदराचं कर्ज तुम्ही नक्की घेऊ शकता. लक्षात ठेवा, 10,000पासून 1 लाखांपर्यंतचं कर्ज तुम्हाला मिळवता येणार आहे, ज्यावर व्याजदर लागू होणार नाही. तुमचं मत काय आहे? ही योजना महिलांसाठी क्रांतिकारी ठरेल का? कृपया कमेंटमध्ये तुमचा विचार जरूर लिहा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा, ज्यामुळे लाखो महिलांपर्यंत ही संधी पोहोचू शकेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.